चोरीची दुचाकी विक्रीसाठी आलेल्या सराईत दोन चोरट्यांना इंदिरानगर पोलिसांनी सापळा रचून अटक केली आहे. पोलिसांनी इगतपुरी परिसरात विकलेल्या 9 दुचाकी जप्त केल्या, अशी माहिती वरिष्ठ निरीक्षक तृप्ती सोनवणे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
पोलीस स्टेशन इंदिरानगरकडील गुन्हा रजिस्टर नंबर 148/25 हा दुचाकी हिरो मेस्ट्रो वाहन चोरीचा गुन्हा दाखल होता. या गुन्ह्याच्या तपासात माझ्या इंदिरानगर पोलीस स्टेशनचे डीबी पथक, पोलीस उपनिरीक्षक संतोष फुंदे, पोलीस नाईक परदेशी, पोलीस नाईक सागर कोळी, पोलीस शिपाई अमोल कोथमिरे, पोलीस शिपाई जयलाल राठोड आणि पोलीस शिपाई सौरभ माळी या आमच्या डीबी पथकाने यामध्ये दोन आरोपी नामे करण रमेश शिंदे, वय 25 वर्ष, राहणार MIDC road, Ganpati मंदिर, परभणी आणि श्यामसुंदर मनोज गेडाम, वय 26 वर्ष, राहणार सवारी बंगला, गांधीनगर, आदिलाबाद, राज्य तेलंगणा या दोन आरोपितांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून या गुन्ह्यातील चोरीस गेलेलं वाहन हे हिरो मेस्ट्रो हे हस्तगत केलेलं आहे. त्या व्यतिरिक्त पोलीस स्टेशन नाशिक रोड उपनगर गुन्हा रजिस्टर नंबर 396/24 आणि उपनगर गुन्हा रजिस्टर नंबर 311/24 या गुन्ह्यातील R15 Bajaj कंपनीच्या R15, Yamaha कंपनीच्या R15 या ही वाहने अशी एकूण 7 मोटारसायकली किंमत रुपये 8 लाख च्या हस्तगत केलेल्या आहेत. तसेच यापूर्वी इगतपुरी पोलीस स्टेशन कडील गुन्ह्यामध्ये याच आरोपितांनी पोलीस स्टेशन इंदिरानगरकडील दोन वाहनांची चोरी केल्याची कबुली दिलेली आहे. त्यामध्ये यामाहा R1 कंपनीच्या दोन वाहने तसेच हिरो होंडा स्प्लेंडर कंपनीचे वाहन असे 2,20,000 रुपये किमतीचे वाहन हस्तगत करण्यात आलेले आहे.
करण रमेश शिंदे आणि श्यामसुंदर मनोज गेडाम अशी अटक केलेल्यांची नावं आहेत. निरीक्षक सोनवणे यांनी दिलेल्या माहितीनुसार पोलीस पवन परदेशी यांना दोन जण राजीवनगर येथील चड्डा पार्क येथे पांढऱ्या रंगाची मोटारसायकलवर बसलेले असून ते हिरो कंपनीची मोटारसायकल विक्री करण्यासाठी आले आहेत, अशी माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून दोघांना ताब्यात घेतलं. करण रमेश शिंदे आणि श्यामसुंदर मनोज गेडाम यांना ताब्यात घेतलं. या दुचाकी इंदिरानगर, नाशिक रोड उपनगर पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या दुचाकी चोरीच्या गुन्ह्यातील आहेत. इगतपुरी परिसरातील गावात या दुचाकी विकल्या होत्या. या ठिकाणी जाऊन संबंधितांकडून पोलिसांनी दुचाकी जप्त केल्या. महागड्या दुचाकींचा इतर गुन्ह्यात वापर करण्यात आला की नाही याचा तपास पोलीस करत आहेत.